कुंभ राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनल राशी स्वामी माऊलीवर. आजचा हा व्हिडिओ खास कुंभ राशींच्या जातकांसाठी आहे, कारण या संकष्टी चतुर्थीनंतर रात्री 12 वाजता तुमच्या आयुष्यात काही अशा 5 चमत्कारिक घटना घडणार आहेत ज्या ऐकूनही मन थरथरेल आणि डोळ्यात अश्रू देखील येतील. या रात्रीची ऊर्जा इतकी तीव्र असेल की कोणतीही शक्ती या बदलाला थांबवू शकणार नाही. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा भाग तुमचं नशीब बदलू शकतो. कुंभ राशींच्या जातकांसाठी ही संकष्टी चतुर्थी केवळ धार्मिक दिवस नाही, तर तो एक नवा आरंभ आहे. या दिवशी रात्री 12 नंतर ब्रह्मांडात निर्माण होणारी शक्ती तुमचं आयुष्य नव्याने लिहिणार आहे. अनेक वर्ष अडखळलेली कामं, थांबलेलं भाग्य आणि अपूर्ण स्वप्न आता नव्या ऊर्जेने पुढे सरकतील. ही वेळ आहे तुमच्या मनातील भीती सोडून विश्वास ठेवण्याची, कारण या संकष्टीच्या रात्री गणपती बाप्पांची कृपा कुंभ राशीवर सर्वाधिक असेल. ही रात्र तुमचं नशीब पुन्हा लिहिणार आहे. तुम्ही तयार आहात का? जर तुम्ही तयार असाल तर होय असे टाईप करा. पहिली चमत्कारिक घटना म्हणजे अडकलेले मार्ग अचानक उघडतील. जे प्रयत्न तुम्ही महिन्यांपासून करत होता पण यश येत नव्हतं, त्या कामात तुम्हाला अनपेक्षित मदत मिळेल. हे गणपती बाप्पाच्या कृपेचं चिन्ह असेल. काही लोकांना रात्री स्वप्नात एखादा इशारा दिसेल, जणू कोणीतरी वरून सांगत आहे, सोडून दे भीती, वेळ आली आहे आता तुझ्या विजयाची. स्वप्नात येणारा तो संकेत ओळखा, तोच तुमचा पहिला चमत्कार असेल. दुसरी घटना म्हणजे भावनिक ओझं हलकं होईल. कुंभ राशींचे लोक मनाने संवेदनशील असतात. अलीकडच्या काळात मनात खूप दुःख साचलेलं होतं, पण या संकष्टीच्या रात्री एक दिव्य ऊर्जा तुमचं मन शांत करेल. तुम्ही पहिल्यांदाच स्वतःकडे प्रेमळ नजरेने पाहाल. ज्या व्यक्तीने तुम्हाला दुखावलं त्याला क्षमा करण्याची ताकद या रात्री मिळेल. कधी वाटलं नव्हतं ना की तुम्ही स्वतःलाही क्षमा करू शकता. दुसरी घटना म्हणजे आरोग्यात सुधारणा. काही काळापासून शारीरिक किंवा मानसिक त्रास होत असेल तर रात्री 12 नंतर सुरू होणारा हा कालखंड तुमच्यासाठी उपचारासारखा ठरेल. चंद्र आणि शनी यांचा संयोग कुंभ राशींच्या शरीरावर सकारात्मक परिणाम करणार आहे. जुना थकवा, मनातील उदासीनता सगळं मागे राहील. रात्री 12 नंतर तुम्हाला जाणवेल काहीतरी हलकं, काहीतरी नव्याने सुरू होतंय. चौथी घटना म्हणजे अप्रत्यक्षिक आर्थिक लाभ. जे पैसे अडकलेले होते, जे परत येतील असं वाटत नव्हतं, ते आता परत मिळतील. काहींना नवीन कामाची संधी मिळेल तर काहींना जुना कर्जभार हलका होईल. हीच गणपती बाप्पाची कृपा, कारण बाप्पा म्हणतो प्रयत्न करणाऱ्याला फळ नक्की मिळतं. पैशांबरोबरच येणार आहे एक आत्मविश्वासाचं सोनं. तुम्ही तयार आहात का या बदलांसाठी? जर तयार असाल तर होय, मी या बदलांसाठी तयार आहे असं टाईप करा.
आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. पाचवी घटना म्हणजे प्रेमात आणि नात्यांमध्ये पुनर्जन्म. ज्या नात्यांमध्ये अंतर आलं होतं, गैरसमज वाढले होते, ती नाती पुन्हा उबदार होतील. काहींना जुन्या प्रेमाकडून संदेश येईल, काहींना नव्या व्यक्तींकडून अशी ऊर्जा जाणवेल जी आयुष्यभर लक्षात राहील. हीच ती रात्र ज्या रात्री तुटलेलं नातं पुन्हा जोडेल. या 5 घटनांमागे एक गूढ शक्ती आहे, गणपती बाप्पा आणि शनिदेव यांचा संयोग. या दोन्ही ग्रहांची ऊर्जा एकत्र आली की जे शक्य आहे ते शक्य होतं. तुम्हाला जाणवेल की अचानक आयुष्य व्यवस्थित वाटायला लागले, जणू अदृश्य जणू हात तुम्हाला मार्ग दाखवतोय. कधी वाटलं होतं का की नशीब इतक्या पटकन वळण घेईल? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रात्री तुमच्या घरातील वातावरणातही खूप बदल दिसेल. जुन्या वादांचा अंत होईल. घरात शांतता आणि समाधान जाणवेल. काहींना वाटेल जणू हवेचा स्पर्शही वेगळा आहे. हीच त्या दिव्य ऊर्जेची चाहूल आहे. घराच्या चार भिंतीमध्येही नशीब नवा श्वास घेतंय. ही संकष्टी फक्त एक दिवस नाही, तर पुढच्या 21 दिवसांचं भविष्य ठरवणारी वेळ आहे. जे या रात्री सकारात्मक विचार करतील त्यांचं पुढचं आयुष्य उजळेल. म्हणून सकारात्मक राहा आणि गणपती बाप्पांवरती आणि स्वामींवरती विश्वास ठेवा. म्हणूनच नकारात्मक विचार टाळा, ध्यान करा आणि गणपतीचं नामस्मरण करा. रात्री 12 ते 12:30 हाच काळ तुमच्या नशिबाचा निर्णय घेणार आहे. जर तुम्हाला या काळात अचानक काही अनोखी घटना दिसली, जसं की दिवा स्वतः पेटणं, हलकी वाऱ्याची झुळूक येणं किंवा अंगावर शहारं येणं, तर घाबरू नका. ही ऊर्जा तुमच्या भोवती सक्रिय होत आहे. तीच तुमचं खरं रक्षण करणार आहे. ती ऊर्जा तुम्हालाही जाणवेल, पण ती समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. काही लोकांना या काळात जुने मित्र किंवा ओळखीचे पुन्हा संपर्कात येतील. हे योगायोग नाही, तर नियतीचं नियोजन आहे. त्यातून एखादं महत्त्वाचं नातं पुन्हा फुलणार आहे. ज्याचं नाव विसरला होता त्याचाच मेसेज रात्री येईल. या 5 घटनांनंतर तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट जाणवेल, तुमचं आयुष्य नव्या अध्यायात प्रवेश करते. पूर्वी जे धुसूर वाटत होतं ते आता स्पष्ट होईल. गणपती बाप्पा तुम्हाला सांगतील, सगळं योग्य वेळीच होतं. ही रात्र संपेल, पण तिचा प्रवाह पुढची अनेक वर्ष चालेल. कुंभ राशींच्या जातकांसाठी ही वेळ आहे स्वतःला ओळखण्याची. जे तुम्ही आत्तापर्यंत इतरांसाठी केलं, आता ते स्वतःसाठी करा. संकष्टीच्या दिवशी केलेली प्रार्थना थेट गणपतीपर्यंत पोहोचते. एकच प्रार्थना, एकच श्रद्धा आणि सगळं बदलतं. काही लोकांना या काळात अनोखे योग दिसतील, जसे एखाद्या संख्येचं वारंवार दिसणं किंवा पांढऱ्या रंगाचा गणपतीच्या स्वरूपात दर्शन होणं. हे सर्व संकेत आहेत की बाप्पा तुमच्यासोबत आहेत. जे दिसतंय ते फक्त योगायोग नाही, तर तो बाप्पांचा इशारा आहे. तुमचं मन या दिवसात विशेष शांत वाटेल.
जुने दुःख जणू हवेत विरतील. अनेकांना एखादी अनपेक्षित चांगली बातमी मिळेल. नोकरी, लग्न किंवा आरोग्याशी संबंधित ज्याची वाट पाहत होता ती बातमी आता तुम्हाला येणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय, मला आता चांगली बातमी मिळणार आहे असे टाईप करा. संकष्टीच्या या रात्री बाप्पाला लाल फूल आणि मोदक अर्पण केल्यास शुभ परिणाम वाढतील. घरातील देवळात दिवा लावून ओम गण गणपते नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. हे केल्याने तुमचं भविष्य अधिक उज्ज्वल बनेल. फक्त 11 वेळा मंत्र जपा आणि बघा चमत्कार. या काळात तुम्हाला वाटेल की देव खरोखर ऐकतो. ज्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं सापडत नव्हती ती अचानक मिळतील. तुम्ही जणू एक नवी शक्ती स्वतःच जाणवाल. विश्वास ठेवा, कारण बाप्पा तुमच्या प्रत्येक शब्दात उत्तर देतो. कुंभ राशीचे हे परिवर्तन फक्त आजपुरतं नाही, तर पुढचे 6 महिने तुम्ही ज्या दिशेने विचार कराल तिकडे संधी तुम्हाला निर्माण होईल. म्हणून विचार सकारात्मक ठेवा आणि विश्वास ठेवा. आज घेतलेला विचारच उद्याचं नशीब ठरवणार आहे. या संकष्टीची ऊर्जा इतकी प्रभावी आहे की ती तुमच्या आत्म्यालाही स्पर्श करते. म्हणूनच या रात्री एकदा तरी शांत बसून बाप्पाचं नाव घ्या आणि मनातील तुमची इच्छा सांगा, बोलून दाखवा, कारण या रात्री प्रत्येक प्रार्थना ऐकली जाते. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती नमः असे टाईप करा, श्री गणेशाय नमः असे टाईप करा. संपूर्ण आयुष्यभर लक्षात राहील अशी ही संकष्टी चतुर्थी कुंभ राशींच्या लोकांसाठी ठरणार आहे. या 5 चमत्कारिक घटनांनी तुमचं आयुष्य नव्या तेजाने उजळेल. म्हणून श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि या रात्रीचा प्रत्येक क्षण आशीर्वाद मानून जगा. हीच ती रात्र जिथे तुमचा नवीन अध्याय सुरू होतो. तर श्रोत्यांनो, ही होती कुंभ राशींच्या जातकांसाठी संकष्टी चतुर्थीनंतर रात्री 12 वाजता घडणारी 5 चमत्कारिक घटनांची माहिती. जर या घटनांपैकी कोणतीही गोष्ट तुमच्या आयुष्यात घडली तर कमेंटमध्ये जय गणेश देवा लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि राशी स्वामी माऊली या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर पुन्हा भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.